पेठ रोडवरील चांभारलेणीच्या पायथ्याशी असलेल्या वाहन पार्किंगपासून काही अंतरावर युवकाचा अर्धनग्न अवस्थेत मृतदेह आढळून आलाय. खुनाच्या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. याबाबत अधिक माहिती अशी की म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत रविवारी 22 तारखेला सकाळच्या सुमारास चांभारलेणीच्या पायथ्याशी अज्ञात युवकाचा अर्धनग्न अवस्थेत मृतदेह पडलेला असल्याची माहिती म्हसरूळ पोलिसांना नागरिकांकडून मिळाली. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त डॉक्टर किरणकुमार चव्हाण, गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामणी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. यावेळी मृत युवकाच्या शरीरावर जखमा आढळल्यानं पोलिसांनी घातपाताचा प्राथमिक अंदाज वर्तवलाय. दरम्यान घटनास्थळी फॉरेन्सिक पथक आणि श्वानपथक देखील पाचारण करण्यात आलं होतं. मात्र पाऊस पडला असल्यानं श्वानपथकास गुन्हेगाराचा माग काढण्यात अडचणी येत होत्या. दरम्यान मारहाणीची घटना शनिवारी 21च्या रात्री सुमारास घडली असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत होता. त्या मयत युवकाच्या काही अंतरावर ब्लँकेट तर काही अंतरावर त्याची पॅन्ट सापडली. परिसरात युवकासोबत झटापट झाल्याचं तेथील परिस्थितीवरून दिसून येत आहे. तसेच ब्लँकेटवर काही ठिकाणी रक्त मिळाले असून फॉरेन्सिक पथकानं त्याचे नमुने घेतलेत. शवविच्छेदन अहवालानंतर मृत्यू नक्की कशामुळे झाला हे उघड होईल. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.